परतवाडा आगाराची बस धारणीकडे जात असताना जव्हारकुंड नजीक तिचा अपघात झाला. घटांग नजीक जव्हारकुंड वळणावर गाडी रस्त्यावरून खाली घसरली, ती थेट दरीकडे. सुदैवाने ही बस एका झाडाला अडली. दोन प्रवाशांचा या अपघातात मृत्यू झाल्याची माहिती आहे. खासदार नवनीत राणा या अपघातस्थळी पोचल्या. तेथे जाऊन त्यांनी घटनेचं गांभीर्य जाणलं, प्रवाशांना सांत्वना दिली. इतरत्र काम करणारे हे आदिवासी आपल्या मुलाबाळांना घेऊन घरी जात असताना ही घटना घडली.
धारणीकडे जाणाऱ्या बसचा अपघात झाला. जव्हार कुंड नजीक झालेल्या अपघातस्थळी खासदार नवनीत राणा यांनी भेट दिली व पाहणी केली. पोटापाण्यासाठी आदिवासी आपलं घरदार सोडून अन्य गावांना राहतात. आदिवासींमध्ये होळी सणाला अत्यंत महत्त्व आहे. होळीसाठी घरी जाण्याकरिता आतुर झालेल्या आदिवासी प्रवाशांच्या बसला जवाहर कुंड नजीक भीषण अपघात झाला. वळणावर गाडी रस्ता सोडून दरीकडे घसरली. सुदैवाने एका मोठ्या झाडाला ही बस अडकली म्हणून बरं. दोन प्रवाशांचा या दुर्दैवी घटनेत मृत्यू झाल्याची माहिती आहे. नागरिकांनी आधार देऊन प्रवाशांना बाहेर काढलं. लहान मुलं, महिला, पुरुष या बसमध्ये होते. खासदार नवनीत राणा यांनी रुग्णालयाला भेट दिली. तेथे उपचार घेत असलेल्या जखमी प्रवाशांची भेट घेतली, त्यांना सांत्वना दिली.
इंजर्ड आहे.
अच्छा, पूर्ण फ्रॅक्चर आहे का? काय कसं झालं दादा?
एकदम ब्रेक, पूर्ण ब्रेक फेल झाले.
ब्रेक फेल झाले. पहिली गाडीची ब्रेक फेल दाखवत होते काय?
नाही, पहिले एकदम नाही, म्हणजे असं उतार होता आणि जसं उतार होता तो उतारावर मी ब्रेक दाबले तर पूर्ण खालीच गेले ते.
हा.
तर मी जर टर्न मारत होतो तर गाडी पलटी होत होती, दोन तीन पलट्या सगळे लोक मिले असते.
अच्छा.
हा, मग मला त्यावेळेला काही सुचलं नाही, गाडी सरळ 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 झाडाला लागली, ते उतरली खाली, नाही तर सगळे लोक हे झाले असते.
उतरली खाली.
जर मी टर्न मारला असता तर पलटी झाली असती ना गाडी.
हा हा.
मग मी टर्न कसा मारू, म्हणून मी लोकांचे जीव वाचवले.
दादा, कोई पता भी नहीं कहाँ की है, क्या है.
तू कहाँ की है? मोरे की है. हिला कुठे लागले?
मॅडम, मला इंजुरी इंजुरी मॅम आणि फर्स्ट बॅक हेड इंजुरी मॅडम.
अरे बापरे.
मला इंजेक्शन दिलेलं आहे मॅडम, आता उद्या रेफर मॅडम.
कुठे रेफर करू?
अचलपूरला मॅडम.
अचलपूरला काय होईल जर इंटरनल?
मॅडम, एक्सरे वगैरे करायचं मॅडम, बॅक बॅकमध्ये इंजुरी आहे मॅडम.
इथे ऍक्सिडेंट नाही आहे का?
नाही मॅम, नाही.
तर मग कधी करणार?
आता ताबडतोब मॅम, गाडी आलेलं तर रेफरच सध्या.
गाड्या आले का?
हो मॅडम, आलं मॅडम.
कुछ नहीं, अच्छा भगवान ने बचा लिया अपने को.
ये दादा.
ये मॅडम इंजुरी आहे ma'am, head injury, head injury आहे मॅडम.
ये पॅसेंजर होते का?
हो मॅडम.
नाही, सगळे पॅसेंजर.
पॅसेंजर आहे मॅम, त्यांना हेड इंजुरी मॅडम आणि हेड इंजुरी आहे मॅडम त्यांना.
आई इंजुरी?
हो.
काय?
काका, कुछ नहीं, ठीक हो जाता. मी यांना इंजेक्शन दिले.
दिले मॅडम, सर्व इंजेक्शन दिले यांना, रेफरिंग पेशंट आहे.
ओ माँ, कहाँ से ये? परतवाड़ा से आ रहे?
हाँ मैडम, परत से आ रहे हैं, विरोजा के.
भिरोजा भिरोजा गाँव, चिखली सर्कल के भिरोजा गाँव.
विरोजा के.
ज्यादातर चिखली सर्कल के लोग थे मैम इसमें. हमको जैसा पता चला वैसे बाइक से आए हम. सबको देखा, बच्चे, कुछ बच्चे थे उसमें, कुछ बुजुर्ग थे.
काका, कुछ नहीं होता, आपको इंजेक्शन दिया, सब ठीक होता.
हम्म.